अध्यक्ष महोदय, मी अतिशय गंभीर आणि एका महत्वाच्या विषयाकडे आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितोय.
तुम्हाला पहिला एक नंबर तुमचा आहे. मागण्यावर बोला,
माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये रामटेकडी नावाचा एक भाग आहे.
मागण्यावर करता येत लय अजून मागं लय
या भागामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी गुंडांनी हैदोस घातला, धारदार शस्त्र हातात घेऊन तिथे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
लाडका भाऊ.
रात्रीच्या वेळी एक रिक्षा चालक त्याचं उदरनिर्वाह करून परत येत असताना तांदळे कुटुंबियातील त्याच्या रिक्षाला अडवून त्याच्यावरती प्राणघातक हल्ला केला गेला. त्याच्यामध्ये त्याच्या हाताची बोटं तुटली, काही लोकांवरती डोक्यामध्ये धारदार शस्त्रांनी वार करून त्यांना जखमी करण्याचा, जीवे मारण्याचा प्रयत्नही या सगळ्या गुंड टोळक्याने केला. त्यानंतर त्याचा ते लोक पोलीस चौकीला कंप्लेंट द्यायला जात होते, त्याच्यामुळे त्यांच्या घरावरती त्याच्या आजूबाजूच्या वस्तीमध्ये हल्ला करत दहशत माजवला, तोडफोड केली. घरातली लोक जर वरच्या बाजूनी बघायला आली तर त्यांच्या दिशेने कुंड्या फेकण्यात आल्या, धारदार शस्त्र फेकण्यात आली आणि हे वारंवार घडतंय. त्याच्यामुळं या गोष्टीकडं शासनाने गंभीरपणे लक्ष देऊन या सर्व जे टोळकं आहे धुडगूस घालणारं यांना कठोर शासन करावं अशी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे मागणी करत आहे.
ठीक आहे राजपूत.